विश्व ट्वेंटी फोर न्यूज हरपल आपके साथ हॅलो हा बाबा हा बाई लाऊ का फोन हा बाबा चालू ठेव का हो हो चालू ठेव माई बंद नको करू का हॅलो हा नमस्ते सर हा नमस्ते सिंधुताई सपकाळ माई यांच्याकडून बोलतोय साहेब हा कोण बोलताय मी विनय सपकाळ बोलतो साहेब विनयजी बोला ना माईंशी बोलायचं होतं सी साहेब सीएम साहेबांना हो, हो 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 जी जी माई आहेत ना आहेत का ऐका ना हॅलो हॅलो हा माई नमस्कार सीएम साहेबांना बोलायचं आहे एक मिनिट कोणाला बाबा सीएम साहेब उद्धवसाहेब ठाकरे बर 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 माई हा बाबा माई तू रेंजमध्ये या बाहेर रे। आतमध्ये नको थांबूच आतमध्ये ऐकू नाही तुझा आवाज कट होतो हॅलो हॅलो हा उद्धव बोलतोय बाळा बोल बोल बेटा बाळासाहेबांच्या पिल्ल्या बोल काय नाही मी ते मला कोणत्या तू एक पाठवला आपले आशीर्वाद मिळाले बाबा तेवढी कसोटी आय तेवढी कसोटी आयुष्यभर करत आहे अरे पण त्याला धीराने तोंड नेतो तू खरं बाळासाहेबांचं रक्त समर्थपणे पुढे चाललंय मागे नाही तर नाही रे नाही रे नाही आणि एक सांगू बेटा उद्धवा एवढा सिम्पल मुख्यमंत्री कुठेही बदल नाही तुझ्यात आणि पावलं उचलताना एवढे वाटलं नव्हतं रे तू एवढा खंबीर होशील म्हणून काय असतं आपण आहोत राव खरं हे खरं महाराष्ट्र रक्त इतकं खंबीर असू शकतं केवढे आव्हान रे तुझ्या समोर लेकरा बाळा केवढे आव्हान रे बेटा पार पाडणार तुमच्या आशीर्वाद आहेत ना अरे बाबा आहे रे आहे रे तिला आहे रे आशिर्वाद काळजी घ्या काळजी घ्या बाहेर जाऊ नका तू पण बेटा जगाची काळजी तुझ्यावर आहे आता महाराष्ट्र तुझ्या खांद्यावर उभा आहे बाळ आणि काळजी घे काळजी हा हे सगळं निवडल्यावर मी येऊन जाईल बेटायला अवश्य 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 हा रे बेटा पण सांभाळ काळजी घे तिला काळजी घे बेटा, दूध आहे तुझ्यारे बाळा बाळा हा बोलच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला ला युट्यूब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा